नमस्कार. आता प्रिया ही अश्विनच्या रूममध्ये असते आणि तेवढ्यात तिला फोन येतो. तो फोन दुसरा तिसरा कोणी नसून कोणाचा नसून तिच्या बॉयफ्रेंडचा असतो. तिचा फो बॉयफ्रेंड तिला फोन करून म्हणतो, मला तुला आत्ताच्या आत्ता भेटायचं आहे. तेव्हा ती म्हणते, तुला समजतंय ना तू काय बोलतोयस ते, माझं लग्न झालं आहे आता. तेव्हा तो म्हणतो, मला तुला भेटायचं आहे, नाहीतर मी तिथे येऊन सगळं सत्य सांगेन की आपलं एकमेकांवर प्रेम आहे. तेव्हा प्रिया घाबरते आणि म्हणते, ठीक आहे, मी येते तुला भेटायला, कुठे येऊ? तेव्हा तो ॲड्रेस देतो आणि लगेच प्रिया ही त्याला भेटायला निघते आणि अश्विनला सांगते, मी जरा एका अर्जंट कामासाठी जाऊन येते, माझ्या मैत्रिणीने बोलावलं आहे. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, ठीक आहे जा, मी सोडू का तुला मैत्रिणीकडे? तेव्हा प्रिया म्हणते, नको मी जाते, तुला कशाला उगाच त्रास, मी जाऊन येते पटकन. तेव्हा अश्विन म्हणतो, ठीक आहे जा, पण लवकर या आणि सावकाश जा. तेव्हा प्रिया म्हणते, ठीक आहे. अश्विन मूर्खाला कळत नाही की भामटी प्रिया त्याला फसवत आहे आणि ती त्याच्यासमोर तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला जात आहे. इकडे आता प्रिया ही त्याच्या तिच्या बॉयफ्रेंडला येऊन भेटते. दोघंही बोलत असतात. ते दोघं खूप वेळ गप्पा मारतात, कॉफी पित असतात. तेवढ्यात तिथे आता अश्विन कामासाठी आलेला असतो. तो आता बाहेर पडलेला असतो आणि समोर बघतो तर काय, दुसरं तिसरं कोणी नसून तन्वी असते आणि तिने एका मुलाला मिठी मारलेली असते. त्यानंतर मिठी मारून झाल्यावर तो तन्वीचा बॉयफ्रेंड तिचा हात हातात घेतो आणि नुसतं दोघंही हसत खिदळत गप्पा मारत असतात. आता ते बघून अश्विनच्या पायाखालची जमीन सरकते. अश्विन तिथे येतो आणि प्रियाला विचारतो, तन्वी कोण आहे हा आणि तुझा आणि याचा काय संबंध आहे? मला काय सांगितलंस, मैत्रिणीला भेटायला जाते आणि याला भेटायला आलीस? अगं कोण आहे कोण तुझा मित्र तर वाटत नाही, बॉयफ्रेंडसारखा वाटतोय तो, बॉयफ्रेंड आहे का तुझा? तेव्हा आता प्रिया काहीच बोलत नाही. अश्विन जोरात ओरडतो, बोल ना, आता काय झालं बोल. तर आता शेवटी तो प्रियाचा बॉयफ्रेंडच बोलतो, हो मी तिचा बॉयफ्रेंड आहे. ते ऐकून अश्विनला धक्का बसतो. अश्विन प्रियाचं थोबाड फोडतो आणि डायरेक्ट घरी निघून येतो. घरी आल्यावर त्याला खूप मोठा पश्चाताप होतो की काय केलं मीही, स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतला. दादा आणि वहिनी बरोबर बोलत होते की तुला पश्चाताप होणार हे नक्की. ही मुलगी त्या लायकीची नाही आहे, ही मुलगी कशी आहे हे तुला माहीत नाही, हिच्यावर कोणच प्रेम करू शकत नाही आणि मी प्रेम करून हिच्यावर चूक केली. खरंच ही त्या लायकीचीच मुलगी नाही आहे. बॉयफ्रेंड असूनसुद्धा तिने माझ्याशी लग्नाचा घाट घातला, तेही कशासाठी? स्वतःच्या स्वार्थासाठी, प्रॉपर्टीसाठी. पण नाही, आता इथून पुढे मी आता तिची कोणतीही इच्छा पूर्ण होऊ देणार नाही. मी आता तिला घटस्फोट देणार आणि तिच्याशी कायमचा संबंध तोडून टाकणार, असं म्हणून अश्विन एकटाच बडबडत असतो आणि इकडच्या तिकडच्या वस्तू फेकत असतो. तेवढ्यात तिथे कल्पना येते आणि म्हणते, काय झालं बाळा, बाळा तू असा का वागतोयस? तेव्हा अश्विन घडलेला प्रकार कल्पनाला सांगतो. कल्पनाला सुद्धा राग येतो. कल्पना म्हणते, म्हणजे म्हणजे या तन्वीचं ऑलरेडी एका मुलावर प्रेम आहे आणि तिने तुझ्याशी खोटं लग्नाचं नाटक केलं. तेव्हा अश्विन म्हणतो हो. आता अश्विन पुरता हादरलेला असतो, तो कोसळून जातो आणि त्याला कल्पना धीर देत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.